श्रीमती हिरालक्ष्मी व्रजलाल शहा यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श राजमाता पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच आदर्श माता व इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. तीच परंपरा कायम ठेवत यावर्षीही आदर्श महिला पुरस्कार 2025चे आयोजन करण्यात आले असून श्रीमती हिरालक्ष्मी व्रजलाल शहा यांना आदर्श राजमाता पुरस्कार जाहीर करण्यात आला. या निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा वेद फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे व शिरोळ तालुका उपाध्यक्ष वैशाली गडद, श्रीमती शहा यांचे चिरंजीव प्रसिद्ध उद्योगपती कनकभाई शहा, सून सौ बावना बेन शहा यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी Police of India News मीडियाशी बोलताना श्रीमती हिरालक्ष्मी शहा यांनी आपल्याला असोसिएशन व फाउंडेशनच्या वतीने आदर्श राजमाता पुरस्कार जाहीर केल्याबद्दल खूपच आनंद होत असल्याच्या भावना व्यक्त केल्या. माहेरचं वातावरण खूप प्रेमळ आणि सुखी समाधानाचे आहे. आई वडील वारल्यानंतर भावांनी लग्न करून दिले. लग्नानंतर पती, दीर, ननंद असा मोठा परिवार आनंदाने राहत होतो. पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते आणि काही वर्षांनी मुले लहान असतानाच पतीचे अचानक निधन झाले. यामुळे आपल्याला इतका मोठा मानसिक धक्का बसला असे वाटले की आभाळ फाटले की काय. कुटुंबातील सर्व दुःखात बुडाले होते, पण कुटुंबातील सर्वांनीच पाठबळ दिले आणि परिस्थितीवर मात करीत कुटुंबाची जबाबदारी पार पाडली. चिरंजीव उद्योगपती कनकभाई शहा यांनी पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून जागतिक महिला दिनानिमित्त प्रत्येक वर्षी आदर्श महिला पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव तर केलाच जातो, पण त्यांच्या पुढच्या कार्याच्या वाटचालीसाठी गती देण्याचे काम करत आहेत. याबद्दल असोसिएशन व फाउंडेशनचे कौतुक वाटत असल्याचे सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार. माझं नाव हिरालक्ष्मी व्रजलाल शाह, जयसिंगपूर, राहणेवाले जयसिंगपूर. मी लहानपणी जुनागडला होते. जन्म माझं जुनागडला झाले. पहिलं माझ्या आई वडील सुदानला राहत होते. सुदान होऊन इकडे आले जुनागडला. तिथनं लगीन झाले, आई वडील वारले, मग भावानी लग्न करून दिले आणि इकडे आले.
इकडे आल्यावर सगळं संसार चांगला चालला होता. सगळं मुलं झाले, सासू सासरा, दियर होती, नणंद होता, सगळीला सगळी आम्ही आनंदाने राहत होते. त्याच्यात माझ्यावर एवढे दुःख आले की आकाश फाटले की काय झाले ते मला काही समजत नाही. माझं डोकंच काम करत नव्हते. त्यात लहान मुला, धाकटा मुलगा 2.5 वर्षाचा, थोरल्याला मी इंजिनियर शिकत होता आणि त्यात आमच्या सासराला एकदमच दुःख आले. त्यांनी म्हणतो आता मी काय करू. त्यांनी जगले नाही, 9 महिन्यात त्यांनी वारले. मग मुलांनी, थोरला मुलगा इंजिनियर होता, ते तंबाखूचा धंदा धंदा सांभाळू शकत नव्हता. त्यांनी नको म्हटले, मी नको म्हटले, तू तुझं पुरा कर. हे दुसऱ्याने मला सांगितले, आई तू काळजी करू नको, मी आहे. मग मला जरा धीर आले. त्यात आमचे एक धीर होता, त्यांनी म्हटले, भाभी माझा भाव वारले, मी हाय जीवन पण. त्यांनी आम्हाला मुलगा, दुसऱ्या मुलगाला कनक भाईला सगळं शिकवले, सगळं वर घेतले. त्यांनी सगळीकडे कुठे जाते धंद्याला तर घेऊन जात होते. त्यांचा उपकार मी कवा फेडणार असं मला असं वाटतं की ते त्यांनी आता गेले खरं. त्यांचं माझं आता मुला बिला सगळं चांगलं आहे, सगळं बरं आहे. नातवंड आहे, नातू आहे, सगळं मुला बी चांगली आहे, सुना बी चांगली आहे. तिन्ही सुना, तिन्ही मुला, मुलगी, जावई सगळं एवढी चांगलं सांभाळतेत मला. म्हणजे तिथे
ना इथे आलोय आम्ही तुमच्या परत, तर आज तुम्हाला कसं वाटतंय? हा आनंद कसा वाटतोय?
असं बरं वाटते तुम्ही आले आमच्या घरी, हे निमित्ताने तुम्ही माझ्या घरी आले म्हणजे मला बरं वाटते.
तर बोलायचं झालं तर माझ्या वडिलांच्या पश्चात माझ्या कुटुंबाचे आई, माझ्या कुटुंबाचे वडील किंवा माझे गुरु, कुठलाही शब्द दिला तर कमी पडेल अशी माझी माझी आई आहे म्हणण्यापेक्षा ती सगळ्यांचीच आई आहे. आणि दररोज सकाळी मी उठल्यावर 5:30 वाजता येऊन आईचं पाय दर्शन घेऊनच मग बाहेर जातो. देवळात जाऊन दगडाला पाया पडण्यापेक्षा माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी हे जिवंत तीर्थ आहे. आणि त्याची जी आमच्यावर आजपर्यंतचे उपकार किंवा संस्कार जे आहेत, तर त्या संस्कारामुळं आणि त्यांच्या प्रेरणेनं एक अडाणी बाई किती चांगलं कुटुंब निर्माण करू शकत्या. कदाचित असं होईल की माझी आई आहे म्हणून मी जास्त बोलायला असं अर्थ होऊ नये, परंतु जगाला सगळ्याच मुलांना देवानं अशी आई द्यावी ही माझी प्रभूचरणी मनापासून प्रार्थना.